आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर जनता विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. लोहोणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय, अभिनव बालविकास मंदिर आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून विद्यालयात योगाची विविध प्रात्यक्षिके करण्यात आली. सदर कार्यक्रमाप्रसंगी माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, उच्च माध्यमिक समिती अध्यक्ष नितीन आहेर, किशोर आहेर, शेखर आहेर, शालेय समिती सदस्य पंडित निकम, अनिल धामणे, अनंत शेवाडे, संजय सोनवणे, डॉक्टर सुभाष आहेर, संजय जगताप, किशोर जाधव, समाधान महाजन, विलास जाधव, मुख्याध्यापिका SU सागर, पर्यवेक्षक RH Desale आदींसह शिक्षक वृंद व्यासपीठावर उपस्थित होते. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून का साजरा केला जातो, याविषयी सुनील एखंडे यांनी विद्यार्थ्यांना माहिती देत यावर्षीच्या योग दिनाची संकल्पना एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग हे समजावून सांगितले. योग दिनाची सुरुवात प्रार्थनेने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी दंड स्थितीतील, बैठे स्थितीतील, पोटावर व पाठीवर झोपून करायची आसने, कपालभाती, प्राणायाम, शांतिपाठ आदी योगाची विविध प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांनी शिक्षक सुनील एखंडे, क्रीडा शिक्षक शशिकांत ठाकरे, विजय निकम, शशिकांत आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली केली. विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिके करत योगाचे महत्त्व समजून घेतले. यावेळी अभिनव बालविकास मंदिर, जनता विद्यालय व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिके करत योग साधनेचे महत्त्व समजून घेतले. योग दिनाच्या निमित्ताने एकूण 970 विद्यार्थी आणि 79 शिक्षक वृंदांनी योगाची प्रात्यक्षिके केली. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी राकेश थोरात, छोटू वाघ, दौलत पवार, विश्वास जाधव, ललित वाघ, अविनाश मोरे, रोहित पाटील, संजय अहिरे, सचिन रौंदड, जयदीप निकम, सलीम शहा, दशरथ आहेर, श्रद्धा शेवाडे, मनीषा गिरासे, उर्मिला चव्हाण, अलका सूर्यवंशी, स्वाती भामरे, सुरेश पवार, संदीप पाटील, आकाश कोठावदे, सतीश ठोके, अमोल बोरसे, संदीप भामरे आदींसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक वृंदांनी सहकार्य केले. बागलाण वृत्तांत न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर.